नमस्कार, मी pramila. आज आपण चाललो आहोत नगरमध्ये. माझ्या भावांना ओवाळायला ओवाळण्यासाठी चाललो आहोत. नगरमधून आपल्याला मळगंगा या ठिकाणी जाण जायचं आहे. मळगंगा निघोजमध्ये आहे. नगर जिल्हा पारनेर तालुक्यामधलं मंदिर आहे मळगंगा म्हणून. नदीच्या काठे हे मंदिर मंदिर ते पण बघणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ मोठा होईल, त्यासाठी आपण फक्त निघोज निघोजला जाणार आहे. मळगंगा गावामधले मंदिर आहे ते बघण्यासाठी. रात्रीचं बघा कसं वातावरण छान आहे, रोड पण. चला, आम्ही फक्त तिघच जण चाललो आहोत. शांत वातावरण, फक्त गाड्या. मला रात्रीचे साडेआठ वाजले आहे. चला, नाशिकहून निघालो आम्ही, तीन वाजता निघालो आहोत नाशिकहून. नाशिक ते नगर साडेचार तास लागतात नगरमध्ये जायला. चार साडेचार म्हणजे चार साडेचार किंवा पाच तास पण लागू शकतं, ट्रॅफिक असते तर. चला, रात्र झाली, रात्रीचं गाडी पण हळू चालवावं लागते त्यासाठी. हा पुलावून आम्ही चाललो आहोत वरती. चला, आपल्याला आता घरी आम्ही आता पोहोचायला पाच मिनिटात पोहोचवतो घरी. तो व्हिडिओ मी अपलोड केला नाही. मी डायरेक्ट आता मळगंगाला जाण्यासाठी आम्ही व्हिडिओ टाकत आहोत. एकदम शांत वातावरण वाटतं. किती छान रोड आहे बघा. असे रोड असला का पटपट जाऊ शकतो आपण. तर खराब रोड असतात मध्ये मध्ये. राहुरी तर नगरपर्यंत पूर्ण खराब रोड. हा मधला रोड आहे, बायपास मार्ग, केडगाव त्या साईडचा रोड हा कल्याण हायवे रोड.
चला आता आपल्याला साईडहून चला चला आलं आपलं आता पाच मिनटावर घर आलं आहे अंतरावर. किती छान रोड आहे, असं वाटतं असं चालत राहावं अशा रोडने. चला आता डायरेक्ट मी तुम्हाला मळगंगाला जाण्यासाठी दाखवते. चला चला आता मळगंगाला आपण चाललो दुसऱ्या दिवशी. आई आहे, भावाचं मुलं आहे दोन, आम्ही तिघं तिघंजणं. चला मळगंगाला आपण चाललो आहोत. मळगंगाचं मंदिर खूप दिवस झाले ना, म्हणजे दहा वर्ष तरी झाले असेल ते तेव्हा पाहिलं. दहा दहा नाही तेरा वर्ष, चौदा पंधरा वर्ष झाले जवळजवळ ना. भावाचा मुलगा आहे, मोठ्या भावाचा, हा लहान भावाचा सर्वात लहान. चला चला तुम्हाला पण मंदिर कसं आहे काय ते दाखवत आहे. चला रस्त्याला चला, आता आलं आहे जवळ आपण. चला मंदिराकडे जाण्यासाठी रोडवर आहे आणि मध्ये पण रोड खराब आहे. हा पारनेर तालुका, नाशिक आपलं नगर जिल्हा, नगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुका, हा निघोज गाव आहे. निघोज गावामधलं मंदिर आहे. हे मंदिर बघा, संगम दगडाचं बा बांधकाम आहे पूर्ण असं मंदिर आहे ते. संगम दगडामधूनच सर्व काही बांधकाम. हे मा देवी आहे. आता आम्ही वटी वगैरे घेतली त्यांची, दर्शन वगैरे घेतो आपण आता. चला दर्शन घेतोय. आणि मळगंगा ही ह्या गा निघोज गावामधली देवी आहे. ती ही सर्व नवसाला पावते आणि सर्व भाविक खेडेपाडे भरपूर आहे इथं जवळपास, ते खेड्यापाड्यातून येतात सर्व भाविक. पहिलं नैवेद्य वगैरे इथं ठेवत असतात हे मळगंगाचे. आणि नवरात्रामध्ये पण मळगा इथं यात्रा वगैरे असते मळगंगाची देवीची. हे मागचं हे मळगंगाच्या मंदिरामधले मागचे फोटो असे लावले अशा पद्धतीनं. बघा सगळ्या देवीचे फोटो करून इथं फ्रेम केलेले आहे एकदम छान मस्त आकारात.
छान फोटो आहे बघा, बघू शकता किती छान मूर्ती आहे केल्या त्यांनी. आणि सर्व मळगंगा म्हणूनच नावानेच मूर्त्या तयार केल्या आहे इथं पण. चला आपण परत देवी तुम्हाला दाखवते. चला बाई इथं बसलो आता दर्शन वगैरे घेऊन इथं बसलो आहे, पाच दहा मिनटं बसायचे. चला आता आम्हाला फोटो वगैरे काढायचे. आता हे लहानीने घेतले आमच्या पायलनी सोन्या हे मंदिर. चला आता आम्ही निघालो आहे परत दर्शन घेऊन आता मंदिर. चला बाहेरचा आई आई आहे, आईचे फोटो वगैरे काढलं. चला आता याचे पण फोटो काढायचे बाकी आहे, त्याचे फोटो काढून सगळ्यात शेवटी पायलचे फोटो काढणार आहे. चला आता बाहेर आमचे स पूजा वगैरे आम्ही ते ट्रॅक्टरची पूजा वगैरे करायला लावली तर केली आहे आणि सबस्क्रायबर पण भेटले आम्हाला. चला हा आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye. Okay.